विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून 20 दिवस उलटल्यानंतरही महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळत नसल्याचं चित्र होतं. अखेर महायुतीच्या नेत्यांची दिल्लीवारी, त्यानंतर बैठकांचं सत्र झाल्यानंतर आता मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये होणार आहे. रविवारी 15 डिसेंबर रोजी महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर महत्त्वाच्या खात्यांची मागणी करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपल्या संभाव्य मंत्र्यांची यादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवण्यात आल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांनी जुन्या चेहऱ्यांऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट आणि प्रचंड बहुमत मिळालं. त्यानंतर निकालाच्या जवळपास 13 दिवसांनी 5 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला होता. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. आता उद्या रविवारी 15 डिसेंबर रोजी हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिलेदारांची नावं निश्चित केली आहेत. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून सर्वाधिक नव्या चेहऱ्यांना पसंती देण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. शिवसेनेच्या यादीत अनेक ज्येष्ठ माजी मंत्र्यांना नारळ देण्यात आलाय. महायुतीत भाजपचे आमदार सर्वाधिक असल्यानं त्यांच्या वाटेला अधिक खाती येणार आहेत. भाजपनं मंत्रिपदासाठी आपला फॉर्म्युला ठरवलाय. अनेक ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळातून कमी केलं जाणार आहे. त्यांच्यावर पक्ष संघटनेची जबाबदारी टाकण्यात येणार आहे. प्रादेशिक जातीय समीकरण जुळवताना पक्षवाढीसाठी थेट फायदा करणाऱ्या आमदारांनाच मंत्रिमंडळात स्थान देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.